महत्वाचा मेसेज मला आम्हाला सगळ्यांना मिळून द्यायचा आहे की मराठीचा अपमान केला नाही तर नाही बटा नाही बटोगे तो पिटोगे मराठीचा अपमान सहन केला जाणार नाही हा सुस्पष्ट मेसेज हा गेला पाहिजे आणि तो मेसेज देण्याचं काम आम्ही केलेलं आहे नाही हा काय उत्तर भारतीय विरुद्ध मराठी वाद नाही का काही जे भारतीय जनता पक्षाच्या एआय जनरेट केलेली माकडं आहेत त्या प्रताप आहेत तुम्ही उल्लेख करता म्हणताय की द्या ना बघू ना कुठला लोहा कुठला पत्तर मी तुम्हाला सांगितलं ना ही जी मंडळी आहेत होल्डिंग आणि पोस्टर लावणारी ही भारतीय जनता पक्षाची ए आय जनरेट केलेली माकड आहेत मुळात मुळात असं आहे की याचा विषय आला कुठे याचा विषय आला कुठे जाणीवपूर्वक भारतीय जनता पक्षाला या पद्धतीचं नॅरेटिव्ह तयार करायचं आहे आणि उत्तर भारतीय मतं गोळा करायचे आहेत त्याच्यासाठी चाललेले हे खेळ आहेत सोन्याची अंडी खाऊन झाली आता कोंबडीच कापायला निघाले आमच्याकडे विकासाचा तर त्यांच्याकडे खुर्चीचा एजेंडा हि युती मराठी माणसाची नव्हे तर स्वतःचे अस्तित्व टिकवण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणतात मला एक सांगा की त्यांनी जी भारतीय जनता पक्षाबरोबर युती के केली ती कशासाठी केली सत्तेसाठीच केली ना खुर्ची उपवायलाच केली ना मुख्यमंत्रीपद मिळालं नसतं तर युती केली असती का एकनाथ शिंदेनी दुसऱ्याकडे जेव्हा एक बोट दाखवत आहे तेव्हा चार बोट त्यांच्याकडे आहेत हे त्यांनी ते लक्षात ठेवलं पाहिजे अदानी फॅमिलीसाठी महानगरपालिका नाही हे ते त्यांनी लक्षात ठेवावं कसली डेव्हलपमेंट केली मला एक त्या प्रश्नाचं तू उत्तर द्या दोन पूल आणि एक रस्ता म्हणजे डेव्हलपमेंट होत नाही इथे राहणाऱ्या मुंबईकरांचा हॅपीनेस इंडेक्स किती आहे खरोखर जनता खुश आहे का मला असं वाटतं जर जनता खुश असेल तर ती प्रगती असते तो विकास असतो इथे जनता कुठे खुश है। लोका ना ना है, ले ले आहे लोकांना नोकऱ्या नाही एक अटल चेतू बांधलाय पण इथले रस्ते सगळे खड्ड्यात भरलेले आहेत रोज तका उठून मी रोज अटल चेतू वर्णन नाही ना, ना जाणार आहे जे मुंबईचे रस्ते आहेत त्याची का अवस्था आहे जागोजागी कचरा पडलेला आहे कचऱ्यामध्ये दोन दोन हजार कोटीचे भ्रष्टाचार केलेले आहेत याची उत्तरं भारतीय जनता पक्षाला द्यावी लागतील ना शेवट तुम्ही वीस वर्ष सत्तेत होतात महानगरपालिकेत भारतीय जनता पक्षा विसरली भारतीय जनता पक्ष सत्तेत होती महानगरपालिकेत पारेकरी म्हणून स्वतःला म्हणून घेत होते ते पारेकरी काय झोपा काढत होते का दे दे परीव परीव डोळे मिटून हात पुढे करत होते एकदा उत्तर त्यांनी पण द्यावं शेलारांनी आवडली की नाही आवडली शेलारांचा प्रॉब्लेम असा आहे त्यांना सध्या त्यांच्या पक्षात विचारत नाही त्यामुळे रोज हल्ली त्यांना रामदास आठवले चावलेत

पण मला असं वाटतं अमित साठावांचा मेवना पण आहे ना नगरसेवक शेलारांचा भाऊ आहे दरेकरांचा पण भाऊ आहे अजून यादी निघेल अगर बात निकलेगी तर बहुत लंबी जाएगी कोणाचा फॅमिली बिझनेस आहे ते कळेल ना आणि का अदानीचा फॅमिली बिझनेस करायला महानगरपालिका आहे का अदानीला धारावी द्या अदानीला हे द्या अदानीला ते द्या अदानींच्या फॅमिलीसाठी महानगरपालिका तुम्हाला ताब्यात पाहिजे का अदानी अंबानींच्या फॅमिलीसाठी हे पण एकदा सांगावं मतांसाठी मतांसाठी आता पलटी मारत आहेत पण यांची जुने पापे त्यांना धुता येणार नाहीत मुंबई आणि महाराष्ट्रात हिंदुत्ववादीच आहे महाराष्ट्र ही आहे माझी पैदास हिंदुत्वादी असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आम्ही काल बघितली व्हिडिओमध्ये

यांच्या डोक्याचाच हिरवा रंग भरलाय कुरेशी आशिष कुरेशी म्हणजे मुंबईला लागलेली बुरशी आहे कुरेशींनी आम्हाला शिकवू आणि मला एक सांगा जेव्हा रजा अकादमीचा मोर्चा निघालेला हा हुतात्मा चौकाचे आपल्या आझाद मैदानाच्या इथे त्यावेळेला ज्या पद्धतीची त्यावेळेला कुठे होते हो यांचे हिंदुत्ववादी घरात सगळे शेपट्या करून बसलेले कोण आलं बाहेर फडणवीस साहेब आले

येणाऱ्या दिवसात मला वाटतं याची सगळ्यांची उत्तर मिळतील अभि अभि तो सुरुवात आहे शिवसेनेला चार कारकून बडवे यांनी घेरले होते त्यामुळे हे कारकून आणि बडवे कोण यांचे उत्तर राज ठाकरेंनी अगोदर द्याव असेल आपत परिस्थितीत नाही कुठल्याही परिस्थितीत नाही राष्ट्रवादीची युती नाही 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 मला अजित पवारांना प्रश्न विचारा तेच उत्तर देऊ शकतो मी त्यांच्यावरतीने उत्तर कसं देणार अहो जे नवाब मलिकांच्या मांडीला मांडी लावून बसले ते काय आम्हाला शिकवत आहे सत्तेसाठी बसले ना नवाब मलिक घेतलं ना पत्राखाली एवढे पर्सनल आरोप नवाब मलिकांनी ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांवर केले त्या नवाब मलिकांना सोडवण्याचं काम कोणी केलं भारतीय जनता पक्षानेच केलं ना बरोबर यांची अजित पवार साहेबांची युती झाली आणि नवाब मलिक सुटले जेलमधनं लोक काय मूर्ख आहेत का लोकांना कनेक्शन कळत नाहीत काही ज्या भुजबळांवर यांनी आरोप केले त्याच भुजबळांना मंत्रीपद मंडळात घेतलं ज्या त्या हसन मुश्रीफ त्या हातोडा घेऊन बिचारे किरीट सोमाया गेले त्यांचा हातोडा पण लोंकळला त्याच्यामध्ये सुमितचा विषय वेगळा आहे आमची त्याच्याशी बोलणं चालू आहे थोडी नाराजी आहे आम्ही बोलू आम्ही बोलू आमचे बोलतील त्यांच्याशी योगेश कदम कोण का बैठकीला हजर होता आमच्या अजूनही चर्चा चालू आहे आज उद्यामध्ये यादी फायनल या प्रोसेस मध्ये मी नाही आमचे वरिष्ठ नेते नांदगावकर साहेब आणि सरदेसाहेब बघतायत ते, ते तुम्हाला एक दोन दिवसात संपूर्ण ते तब्येत बरी नाही मला वाटतं काल ज्या पद्धतीने मुंबईत होर्डिंग लावण्यात आली की बटोगे तो पिटोगे वगैरे त्यांना मला असं वाटतं की एक महत्त्वाचा मेसेज मला आम्हाला सगळ्यांना मिळून द्यायचा आहे की मराठीचा अपमान केला तर तुम्ही बटा नाही तर नाही बटा नाही बटोगे तो भी पिटोगे मराठीचा अपमान सहन केला जाणार नाही हा सुस्पष्ट मेसेज हा गेला पाहिजे आणि तो मेसेज देण्याचं काम आम्ही केलेलं आहे हा काही उत्तर भारतीय विरुद्ध मराठी वाद नाही काही जे भारतीय जनता पक्षाच्या ने जनरेट केलेली माकडं आहेत त्या माकडांचं ए आय जनरेटेड माकडांचे हे प्रताप आहेत तुम्ही ज्यांचा उल्लेख करताय ते असं म्हणतात की इटका जेव्हा पत्थरचे नाही लोहेचे होऊन देते द्या ना बघू ना कुठला लोहा कुठला पत्थर मी तुम्हाला सांगितलं ना ही जी मंडळी आहेत होल्डिंग आणि पोस्टर लावणारी ही भारतीय जनता पक्षाची ए आय जनरेट केलेली माकड आहेत नाही मुळात मुळात असं आहे की याचा विषय आला कुठे विषय आला कुठे जाणीवपूर्वक भारतीय जनता पक्षाला या पद्धतीचं नॅरेटिव्ह तयार करायचं आहे आणि उत्तर भारतीय मत गोळा करायचे त्याच्यासाठी चाललेले हे खेळ आहेत सोन्याची अंडी खाऊन झाली आता निघाले आमच्याकडे विकासाचा तर त्यांच्याकडे खुर्चीचा एजेंडा ही युती मराठी माणसाची नव्हे तर स्वतःची अस्तित्व टिकवण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मग मला एक सांगा की त्यांनी जी भारतीय जनता पक्षाबरोबर युती केली ती कशासाठी केली सत्तेसाठीच केली ना खुर्ची उभवायलाच केली ना मुख्यमंत्रीपद मिळालं नसतं तर युक्ती केली असती का एकनाथ शिंदेनी दुसऱ्याकडे जेव्हा एक बोट दाखवत आहे तेव्हा चार बोट त्यांच्याकडे आहेत हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे अदानी फॅमिलीसाठी महानगरपालिका नाही हे त्यांनी लक्षात ठेवावं कसली डेव्हलपमेंट केली मला एक त्या प्रश्नाचं तू उत्तर द्या <laughs> दोन पूल आणि एक रस्ता म्हणजे डेव्हलपमेंट होत नाही इथे राहणाऱ्या मुंबईकरांचा हॅपीनेस इंडेक्स किती आहे खरोखर जनता खुश आहे का मला असं वाटतं जर जनता खुश असेल तर ती प्रगती असते तो विकास असतो इथे जनता कुठे खुश आहे लोकांना नोकऱ्या नाही एक अटलचेतू बांधलाय पण इथले रस्ते सगळे खड्ड्यात भरलेले आहेत रोज तर काय उठून मी रोज अटल सेतू वर्णन आहे ना जाणार आहे जे मुंबईचे रस्ते आहेत त्याची का अवस्था आहे जागोजागी कचरा पडलेला आहे कचऱ्यामध्ये दोन दोन हजार कोटीचे भ्रष्टाचार केलेले आहेत याची उत्तरं भारतीय जनता पक्षाला द्यावी लागतील ना शेवट तुम्ही वीस वर्ष सत्तेत होतात महानगरपालिकेचे भारतीय जनता पक्ष विसरली का गेले पंचवीस वर्ष भारतीय जनता पक्ष सत्तेत होती महानगरपालिकेत पारेकरी म्हणून स्वतःला म्हणून घेत होते ते पारेकरी काय झोपा काढत होते का डोळे मिटून हात पुढे करत होते एकदा उत्तर त्यांनी पण द्यावं आशिष शेलारांनी आवडली की नाही आवडली शेलारांचा प्रॉब्लेम असा आहे त्यांना सध्या त्यांच्या पक्षात विचारत नाही त्यामुळे रोज हल्ली त्यांना रामदास आठवले चावले जर की लोक गुंडांसारखे चोरायला लागले तर काय करायचं ओ यांचे किती सांगायचे आता पण मला वाटतं अमित साठावांचा मेवणा पण आहे ना नगरसेवक शेलारांचा शेला शेला भाऊ आहे दरेकरांचा पण भाऊ आहे अजून यादी निघेल अगर बात निकलेगी तो बहुत लंबी जाएगी कोणाचा फॅमिली बिझनेस आहे ते कळेल ना आणि का अदानीचा फॅमिली बिझनेस करायला महानगरपालिका आहे का अदानीला धारावी द्या अदानीला हे द्या अदानीला ते द्या मग अदानींच्या फॅमिलीसाठी महानगरपालिका तुम्हाला ताब्यात पाहिजे का अदानी अंबानींच्या फॅमिलीसाठी हे पण एकदा सांगावं मतांसाठी मतांसाठी आता पडती मारत आहेत पण यांची जुने पापे त्यांना धुता येणार नाहीत मुंबई आणि महाराष्ट्रातही हिंदुत्ववादीच आहे महाराष्ट्रही हिंदुत्ववादीच आहे माझी पैदास हिंदुत्ववादी असं मुख्यमंत्री काल बघितली व्हिडिओ मध्ये ज्यांची पहिलाच हिंदुत्ववादी आहे त्यांचे व्हिडिओ आहेत ते किती छान हिंदुत्ववादी दिसत आहेत त्याच्यात ते कौतुक वाटलं म्हणून येतोय असा आरोप जो आहे तो ठाकरेंवर होताना बघायला मिळत आहे कोण करत हिरवा रंग यांच्या डोक्यातच हिरवा रंग भरलाय कुरेशी आशिष कुरेशी म्हणजे मुंबईला लागलेली बुरशी आहे कुरेशींनी आम्हाला शिकवू आणि मला एक सांगा जेव्हा राजा अकादमीचा मोर्चा निघालेला हा हुतात्मा चौकाचे आपल्या आझाद मैदानाच्या इथे त्यावेळेस ज्या पद्धतीची त्यावेळेला कुठे होते हो यांचे हिंदुत्ववादी हो घरात सगळे शेपट्या करून बसलेले कोण आलं बाहेर फडणवीस साहेब आले का आशिष कुरेशी आले कोण आले आलो आम्हाला हिंदुत्व आणि राज ठाकरे नाही मला असं वाटतं येणाऱ्या दिवसात कळेल येणाऱ्या दिवसात मला वाटतं याची सगळ्यांची उत्तर मिळतील अभि अभि तो सुरुवात आहे शिवसेनेला चार कारकून बडवे यांनी घेरले होते त्यामुळे हे कारकून आणि बडवे कोण यांचे उत्तर राज ठाकरेंनी अगोदर द्याव आपत परिस्थितीत नाही कुठल्याही परिस्थितीत नाही राष्ट्रवादीची युती नाही नाही ना मला वाटतं अजित पवारांना प्रश्न विचारा तेच उत्तर देऊ शकतो मी त्यांच्या वतीने उत्तर कसं देणार अहो जे नवाब मलिकांच्या मांडीला मांडी लावून बसले ते काय आम्हाला शिकवत आहे सत्तेसाठी बसले ना नवाब मलिक घेतलं ना पत्राखाली एवढे पर्सनल आरोप नवाब मलिकांनी ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांवर केले त्या नवाब मलिकांना सोडवण्याचं काम कोणी केलं भारतीय जनता पक्षानेच केलं ना बरोबर यांची अजित पवार साहेबांची युती झाली आणि नवाब मलिक सुटले जेलमधनं लोक काय मूर्ख आहेत का लोकांना कनेक्शन कळत नाहीत काही ज्या भुजबळांवर यांनी आरोप केले त्याच भुजबळांना मंत्रीपद मंडळात घेतलं ज्या ते हसन मुश्रीफ त्या हातोडा घेऊन बिचारे किरीट सोमाया गेले त्यांचा हातोडा पण लोमकळला त्याच्यामध्ये सुमितचा विषय वेगळा आहे आमची त्याच्याशी बोलणं चालू आहे थोडी नाराजी आहे आम्ही बोलू दूर असेल बोलू आम्ही आमचे बोलतील त्यांच्याशी योगेश कोण का बैठकीला हजार होता आमच्या अजूनही चर्चा चालू आहे अजून मध्ये यादी फायनल या प्रोसेस मध्ये मी नाही आमचे वरिष्ठ नेते नांदगावकर साहेब आणि सरदेसाहेब बघतायत ते तुम्हाला एक दोन दिवसात संपूर्ण ते तब्येत